जुन्नर विधानसभा मतदारसंघामध्ये शरददादा सोनवणे 8,000पेक्षा जास्त मताधिक्य त्यांनी घेतलेलं आहे. आपल्यासोबत काही कार्यकर्ता आपण पाहतोय, शरददादांचा फोटो यांनी लावलेला आहे. काय शरददादा सोनवणे यांनी एवढं मताधिक्य मिळते, काय सांगाल?
शरददादा सोनवणेंनी केलेल्या कामाची ही पावती आहे. मागच्या वेळेस छोट्याशा फरकाने दादांचा पराभव झाला होता, पण कुठल्याही परिस्थितीत न डगमगता दादांनी 5 वर्ष प्रामाणिकपणे जनतेची कामं केली आणि त्याची पोचपावती आज जनतेला भेटत आहे. शरददादा विक्रमी मतांनी निवडून येतील, आम्हाला विश्वास आहे.
वाणी साहेब, मला बोलू द्या. वाणी साहेब, हे निष्ठेचं फळ आहे, हे निष्ठेचं फळ आहे. यांच्या मागे बाळासाहेब दांगट उभे राहिले, परमंत नेते उभे राहिले आणि शरद दादाला निवडणूक निवडून आणण्यासाठी जो मोलाचा वाटा असेल ना, तो बाळासाहेब दांगट आहे.
काय तुम्ही काय सांगाल, काय विजयाची गणित कशी मांडणार?
विजयाची गणित ही मायबाप जनता, पत्रकार बंधू आणि सत्यता जनतेपर्यंत मांडली. विशेषतः तुमचं जाहीर आभार. आणि आण्यापासून नाण्यापर्यंत 2014 ते 19 केलेला शाश्वत विकास 2242 कोटीचा आणि 19 ते 24 मध्ये झालेला समोरच्यांचा कागदावरचा विकास याला जनतेने नाकारले आणि 14 ते 19चा शाश्वत विकास जनतेने या ठिकाणी स्वीकारलाय. आण्यापासून नाण्यापर्यंत एका खोच्यावर न राहता पूर्ण तालुक्यात केलेली चौफेर कामं, दादांची असलेली लोकप्रियता, शिवभक्तांचा असलेली साथ आणि हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंचा आशीर्वाद आणि मायबाप जनता, सर्वपक्षीय नेते मंडळी, कार्यकर्ते, तळागाळातील मायबाप जनतेचा विशेष आभार. ही संधी नक्कीच सोनं करून देईन आणि तालुक्याला एक नंबरचा महाराष्ट्राचा पटलावरचा तालुका शरद सोनवणे बनवल्याशिवाय राहणार नाही, याची ग्वाही तुम्हाला देतो. आणि दादांच्या विजयात तुमच्यासारख्या प्रत्येक व्यक्तीचा वाटा आहे, तुमचे विशेष आभार.
पाहतोय शरददादा कार्यकर्त्यांना.
शरददादा सोनवणे यांच्या विजयामागे माजी आमदार बाळासाहेब दांगट, सुरेशभाऊ वाजगे, आनंदभाऊ रासकर, असंख्य असे शिवसैनिक आणि शिवप्रेमी या जुन्नर तालुक्यामध्ये शरददादांवरती आणि या तालुक्यावरती प्रेम करणाऱ्या लोकांनी शरददादांचा विजन पाहून शरददादांना या उंचीपर्यंत पोहोचवलेलं आहे आणि शरददादा हे विक्रमी मतांनी निवडून येतील यात काही शंका नाही राहिलेली. आता विरोधकांना एकच भीती होती का रिक्षा किती पळते, ही रिक्षा अतिशय सुसाट वेगाने पळते आणि ती काय आता थांबणार नाही. ही रिक्षा 5 वर्ष जुन्नरच्या प्रगतीची रिक्षा आहे.
जुन्नर तालुक्यामध्ये शरददादा सोनवणे यांना
अरे आली रे आली, अरे इकडून आली, अरे तिकडून आली, अरे सर्वांना सांगा, अरे ताईला सांगा, अरे दादाला सांगा, अरे चेअरमनला सांगा, अरे आली रे आली, अरे शेठला सांगा.
आम्हाला सार्थ अभिमान आहे, आम्ही शिवजन्मभूमीचे सुपुत्र आहेत आणि आम्हाला तसे सूरजभाऊ वाजगे, आनंदभाऊ रासकर आणि बाळासाहेब दांगट यांचा देखील सार्थ अभिमान आहे, कारण ते एका शिवभक्ताच्या पाठी अतिशय समर्थपणे उभे राहिलेत. एकच वादा,
आपण पाहतोय या ठिकाणी शरददादा सोनवणे यांच्यावर लोकप्रियता जास्त आहे. आपल्यासोबत अंबादास हांडे आहेत की अंबादास हांडे यांनी सोनवणे यांसाठी खूप प्रयत्न केलाय. काय सांगाल विजयाबद्दल?
हा धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा लढा आणि तो जनशक्तीचा लढा विकासाच्या दृष्टिकोनातून विकासाचं विजन असलेला नेता म्हणजे शरददादा सोनवणे यांच्या पारड्यामध्ये जनशक्तीने मतदान केलेलं आहे आणि प्रचंड अशा बहुमताने आणि लीडने शरददादा विजयी होणार आहेत. कमीत कमी 25 ते 30 हजारच्या पुढे लीडने शरददादा विजयी होणार आहे.
जनशक्तीने धनशक्तीवाल्यांना त्यांची जागा दाखवून दिलेली आहे. आली रे आली रिक्षा आली,
आली रे आली रिक्षा आली.
काय आता तुम्ही काय सांगाल?
वाणी साहेब, तुम्ही शब्द दिलता शरद दादांना, तुमची जनता फाटकी आहे, पण आज फाटकी आहे, स्वाभिमानी आहे.
चाणक्य आहेत, त्यांनी शब्द दिला, दादा आले.
फाटकी जनता काय करू शकते? शिवजन्मभूमीचा इतिहास घडणार आहे आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात शरद दादांचं नाव आणि शिवजन्मभूमीच्या जनतेचं नाव कानाकोपऱ्यात जाणार आहे.
इतिहासात पहिल्यांदाच नोंद झाली का अपक्ष आमदार जुन्नर तालुक्यामध्ये निवडून आलाय आणि दादा नक्कीच लाल दिवा घेऊन आपल्या तालुक्यात येतील. आमचा सर्वसामान्य जनतेला पूर्ण विश्वास आहे त्याचा. आणि हा आमदार सर्वसामान्य जनतेचा आमदार आहे, ना कुठला पुढारी, ना कुठला नेता, ना कुठला गाव पुढारी. ही सगळा विजय सर्वसामान्य जनतेचा आहे आणि सच्चा शिवभक्ताचा आहे आणि हा सर्व विजय शिवसैनिकांचा आहे. शरददादा आगे बढ़ो, तुम्हारे साथ है.
काय तुम्ही काय सांगाल? खूप मेहनत घेतली.
हा जो विजय तुम्हाला आपल्याला दिसतोय हा तसा मी प्रथमतः सर्व शिवसैनिकांचा मानीन, सच्चा शिवसैनिकांचा मानीन. शिवसेनेचे नेते विकले गेले, पण माझा शिवसैनिक 1995 सालापासूनचा शिवसैनिक, बाळासाहेब दांगटांपासूनचा असलेला शिवसैनिक जागेवर राहिला. बाळासाहेब दांगटांना पाडण्याचं पाप नेत्यांनी केलं होतं, तेव्हापासून या शिवजन्मभूमीला शिवसेनेचा आमदार भेटत नव्हता. खऱ्या अर्थाने शिवसैनिकांनी, माता भगिनींनी, लहान पोरांनी दादांना मतरूपी आशीर्वाद दिलाय आणि दादांना निवडून द्यायचं काम केलंय. या सर्वांचं मी जयसिंग पोटे मनापासून आभार मानतो. हा विजय सर्वसामान्य गोरगरीब जनतेचा आहे. पैशावाल्यांना घरी पाठवलंय, 5-5 हजार रुपये वाटणाऱ्यांना, मटणाचे टोप वाटणाऱ्यांना घरी पाठवलंय. ज्यांनी ज्यांनी बिनबुडाचे आरोप केले त्यांनी आमच्या पिंपरी पेंढारमध्ये येऊन फार्म हाऊसवरती काय काय उद्योग केले ते आम्हाला माहिती आहे. आम्ही आता ते बोलणार नाही. आम्ही कोणत्यावरती वाईट
हवा कोणाची? हवा कोणाची?
शरददादांची.
का बरं?
या ठिकाणी पा अतुल बेनके जर आमदार झाले असते तर एकही याच्यातला आमदार म्हणून ओळखला झाला नसता. दादा आमदार झालेत, यातले सर्व आमदार झाले सारखे दिसत आहेत आता. त्यामुळे शरददादाच्या सगळे जनता पाठीशी होती, म्हणून दादांना या ठिकाणी प्रचंड बहुमताने विजयी केलेले आहे. दादांचे हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन तुम्ही आमदार झाल्याबद्दल.
आपण पाहतो युवकांचा जोश मोठ्या प्रमाणात आहे. आपल्या सोबत शरददादा सोनवणे यांच्या पाठीशी सावलीसारखे उभे राहिलेले सहकारी आहे. काय तुम्ही सांगाल?
वाणी साहेब, जुन्नरच्या विधानसभेची मतमोजणी या ठिकाणी चालू आहे. प्रचंड जल्लोषात या ठिकाणी कार्यकर्त्यांनी इलेक्शन लढवलेलं आहे. अत्यंत संयमाने आणि निकरीने इलेक्शन लढवले आहे. पैशाचा अत्यंत बडीमार झाला, आमचे कार्यकर्ते विकत घेण्याचा प्रयत्न झाला, घरोघरी जाऊन पैसे वाटले 1000-500 रुपये, तरी पण जनतेने इलेक्शन हातात घेतलेली होती. गेल्या इलेक्शनचा पराभव जिवारी लागल्यामुळं जनतेने खऱ्या अर्थाने इलेक्शन ताब्यात घेऊन अतिशय चांगल्या मताधिक्याने शरददादाला विजय करण्याचं काम आता या ठिकाणी जनता करणार आहे. या ठिकाणी खरोखर शिवसैनिकांनी जे म्हणायचे ना आम्ही खरे शिवसैनिक आहेत, आता हे खऱ्या अर्थाने शिवसैनिक कोण आहे हे जनता दाखवून देणार आहे. खरे शिवसैनिक शरददादाच्या पाठीमागे राहिलेले आहे.
पदराआडून आमदार झाले होते 2019ला. आता जनतेने इलेक्शन हातात घेऊन खरा विजय शरदांचा करून दाखवलेला आहे.
कार्यकर्त्यांचा शरद आमदार म्हणजे कार्यकर्ते आमदार आणि सर्वसामान्य लोकांनी
वाणी साहेब, पैसा देऊन इलेक्शन घेतलं जात नाही, माणूस बघून इलेक्शन होणार. आणि जुन्नर तालुका पुणे जिल्ह्यात
गरीब आमदार हो आमचा शरददादा म्हणजे गरीब माणूस. हो, घर पडले 1 लाख रुपये दिले, कोणी मेले 2 लाख रुपये दिले. अहो काय त्या माणसाचं विजय नाही. छत्रपतीचा पुतळा झाला, लोकांनी ते बघून मतदान केलं. वाणी साहेब धन्यवाद, तुमचा बी आभार आणि देवराम शेठ लांडे यांचा बी मनापासून आभार.
वाणी साहेबांनी पहिल्यापासून सहकार्य दादाला केलेलं आहे. वाणी साहेब, खऱ्या अर्थाने तुम्हाला धन्यवाद देवा तेवढ थोडे.
तुमचा आभार.
आणि दुसरी गोष्ट, देवराम लांडे साहेबाला सुद्धा धन्यवाद देतो, त्यांनी आमचा विजय सुकर केलेला आहे.
शरद दादा आमदार झालेत, दादांच्या वजना इतके पेढे मी ऐका ना दादा, देवराम शरद दादांच्या वजना एवढे पेढे मी पारगा पडायचे वाटणार आहे, त्याच्यामुळे काळजी करायची गरज नाही. दादा आमदार म्हणजे आम्ही आमदार, बस.
धन्यवाद मीडियावाल्यांना, मीडियावाल्यांना खूप धन्यवाद. वाणी साहेब तुम्हाला धन्यवाद.
हो काय विजय विजय
विजय महाविजय हा निश्चित होता. खर तर निवडणुका लागल्याच्या एक महिना आधीपासून किंवा 2 महिना आधीपासून आपल्या अख्ख्या महाराष्ट्र राज्यात पक्ष विरुद्ध पक्ष अशी लढाई चालू होती, परंतु शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्यात मात्र पक्ष विरुद्ध अपक्ष ही लढाई चालू होती. आणि हा दादांचा विजय नाही, हा महाविजय आहे, हा इतिहास आहे, इतिहास. या इतिहासासोबत
दोन धनाढ्य उमेदवार उभे असतात. दोन
धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा हा महाविजय आहे. आणि ही निवडणूक सर्वसामान्य मायबाप जनतेने हातात घेतली होती आणि ती पूर्णत्वास लावली.
यांना पण यांचे पण आभार, हे पण दादा
झारखंड.
आणि मायबाप जनतेसह तरुणाईने शरददादा भीमाजी सोनवणे यांना प्रचंड साथ आणि प्रतिसाद दिलाय.
राहिले बरोबर
त्यामुळे आपल्याला सगळे इथं जनता आता दिसते आणि दादांचा विजय महाविजय निश्चित आहे, त्याबद्दल काही शंकाच नाही.
निश्चित आहे.
शशीभाऊ, काय सांगाल तुम्ही? अहो, थांबा जरा घेतो. भाऊ, काय सांगाल, शरददादांच्या विजयाकडे कसं पाहता?
काय म्हणले?
शरददादाच्या विजयाकडे कसं पाहता?
खरा हा जो विजय आहे हा सर्वसामान्य जनतेचा आहे. सर्वसामान्य जनता ही केंद्रबिंदू आहे. इथं आपण बघू शकता, तरुणांचा फौजफाटा बघू शकता. 2 वर्षाच्या मुलांनी सुद्धा प्रचार केला शरददादांचा, कारण शरददादा हा छत्रपती शिवरायांचा मावळा आहे, सच्चा आहे आणि निर्भीड आहे आणि प्रत्येकाच्या अडीअडचणी मी दुःखामध्ये उभा राहणारं व्यक्तिमत्व आहे. शरददादा सोनवणेचा मी जरी भाऊ असतो, तो चार भिंतीच्या आतमध्ये आहे, पण ज्यावेळेला मी समाजामध्ये येतो मी त्यांचा कार्यकर्ता आहे. ही भूमिका माझ्या सर्वसामान्य जनतेच्या माझ्या मनामध्ये आहे.
जुन्नर तालुक्यामध्ये शरददादा सोनवणे यांना प्रचंड प्रतिसाद मिळतोय. आपण पाठीमागे हा जल्लोष पाहतोय. तरुणांचा शरददादा सोनवणे यांच्या पाठीशी शरददादा सोनवणे यांचा विजय सुकर झालेला आहे. विद्यमान आमदार अतुल बेनके, सत्यशील सरकर, आशाताई बुचके, देवराम लांडे यांना शरददादांनी मागे टाकलेले. खऱ्या अर्थाने शरददादांचा विजय सोपा झाला तो देवराम लांडे यांच्यामुळे. आताशी नववी फेरी सुरू आहे, सगळ्या 20 फेऱ्या बाकी आहेत. पुढे काय होतं आपण नंतर पाहूया. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Lenegari.